आणि आमचं चिकन बर्गर आणि कोक कोल्ड आलं, पण अजून नगेट्स बाकी आहेत. शूजमध्ये गेला आमचा आणि एक शूज घेतलं आणि मग मला शूज नाही घेतलं ना, म्हणून मला एक कार्गो पॅन्ट घेतली आणि एक शर्ट घेतला. कसं हे माझं काय बोललात तुम्ही? रिपीट बोला ना जरा.
मी असं काही बोललो ना, ते सगळं आणि शाप बकवास होतं.
ओके.
आणि इकडं आणलाय किमा पाव, तर मी घेते आता किमा पाव खाऊन आणि मग मी आपल्या घेते चाय टोकरी.
आणि चाललो आम्ही शॉपिंगला.
गुलाबी साडी आणि
आम्ही अशीच आणि आम्ही निघलो आता मॅगडीला जावाला. मला नाही घेतलं शूज, कारण की आम्ही नंतर येणार हो ना, एवढे घ्यायला शूज.
माझ्या शूजला पैसे कापले. नीट पुस पुस नीट. ये इथं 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 बघ. हा, नीट नीट पुस नीट.
आमंत्रणाची
सिस्टर काय ऐकत नाही, बाहेरचं खाल्लं नाही तर जमत नाही.
आईस्क्रीम दे. थांब, देत देत देत. सीएनजी भरायला नंतर.
हॅलो गाईज, गुड मॉर्निंग. तर आमची सकाळ झालेली आहे आणि मी लवकर उठले, कारण का पाव आणला नाश्ता. चलो, आणि इकडं आणलाय किमा पाव, तर मी घेते आता किमा पाव खाऊन आणि मग मी आपल्या घेते चाय टोकरी.
आणि आत्ताच आहे ना मी फ्रेश वगैरे होऊन आलो आणि मी आता बसते आणि बघते यांना फोन करून काय करतात. आणि आता आहे ना आम्ही चाललो ॲब्रो करायला तलाव, म्हणजे अनिता वहिनींच्या इकडं. तर चला गेला. आणि इकडे आहे ना मी आणलेलं खावाला, मी आता ठेवता येऊ. आणि रिमोवर घेतला नाही पण करायला ॲब्रो करून तर मी आलो आणि आता बसते ॲब्रो टोलं सुचलं.
गुड मॉर्निंग मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे Chaitu & chaitrali YouTube चॅनलवरती. आणि आताच आहे ना मी मस्त आहे की आमचा हेल्मेट ठीक ना, कपडं, चावी, <laughs> कारण की मी आज स्कूटी घेऊन चालले. स्कूटी बनवायला टाकायची आहे, तिची हालत जरा खराब आहे, तिला हॉस्पिटलला घेऊन चाललं आहे. <laughs> चला तर चालू रसायनीला आशिषकडे टाकायची गाडी बनवायला, शोरूमला नाही टाकायची.
हा, सर आशिष बोलला मी बनवीन बोलतोय. शोरूमला गेल्यावर डबल या त्या झंझाडी ना, तिथं टेन्शन ना कसलीच आपल्याला. मी दुपारपर्यंत येईन, तू जाऊ नको कुठं. तेजा, जाऊ नको, दुपारपर्यंत येईन मी. चला तर चालू, आज बरेच ठिकाणी जायचं आहे, तुम्ही बघत राहा कुठं कुठं जायचं आहे. चैत्रालीला पण भेटणार आहे.
आणि इकडे आहे ना आम्ही
अगं याच्यात ती बारीक आबोली पण होती ना, म्हणून घट्ट घट्ट झाली.
आणि मी घेतली आता इथे आईस्क्रीम खावाला आणि या पोराला दिली मी साधे आईस्क्रीम.
दे.
थांब, देत देत देत. माझी आईस्क्रीम उष्टी म्हणून या शेंड्याला दिली नाही मी. त्याला म्हणजे पैसे दिले ना आईस्क्रीम आणायला.
कुठे गेले?
ते काय पाटीला पोलस भोक्या. खोटे आईस्क्रीम देऊन कसं येडा बनवला.
कुठं आहे?
पाठी बघत पाठी बघ.
कुठं आहे? बघ.
मम्मीला
झोपून लागली.
तुम लागली.
नीट पुस पुस नीट. ये इथं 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 बघ. हा, नीट नीट पुस, नीट पुस, पुस ती पुस. हा, इकडे इकडे इकडे.
वो सर्विसिंग के टाइम होएगा भाई, अभी नहीं होएगा.
त्याला सांग, त्याला चल बरं असं. आताच मी आहे ना सागर सांची इथून गॅरेजवर गाडी टाकली, स्कूटी टाकली बनवायला आणि निघलो सोनारीला जायला गाडी चेंज करून. <laughs> तर संध्याकाळी यांना भेटन डायरेक्ट. मी संध्याकाळी पनवेलला येणार आहे ते, तोपर्यंत चैत्रालीच्या बरोबर जाऊन काय काय आहे, काय करायचं आहे, गणपतींची शॉपिंग, कपडे वगैरे सगळं घेऊन आम्ही घेतो आणि जातो मस्त की. आता पहिले जेल्यावर काहीतरी खातोय, जेवतोय.
आणि आमच्या इथं बारका बरे आलेला आहे आता सध्या. हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म. नाव सांगेन मम्मी हो मारली बरं म्हणून. आणि मी देते त्यांना जॉबवाला. आणि आता आहे ना आम्ही तयारी वगैरे केली आणि चाललो आम्ही शॉपिंगला.
गुलाबी साडी आणि
तर चलो, आणि आता गेल्यावर भेटू.
दिसते तू काली.
काले दिसतं, ऊन येतं म्हणून काले दिसते मी. तर मग बरोबर दिसतं सावली. चलो. आणि आम्ही आहे ना आता इकडे थांबलो सीएनजी भरायला, नंतर जाऊ आम्ही. काय हो?
लांब व. आणि आमच्या आहे ना, फोनला थांबा.
हॅलो.
आणि आम्ही आहे ना, आम्हाला ग्रे जीन्स पाहिजे होती, ती पण घेतली आम्ही. प्लस एक टी शर्ट पण घेतली. म्हणजे टोटल चार पाच, पाच टी शर्टी, तीन जीन्स, हां तीन जीन्स, पाच पाच सहा टी शर्टी ना, आणि एक शर्ट ना, दोन शर्ट, तीन शर्ट सॉरी, एक डाऊन शोल्डर. हे सगळं घेतलं आम्ही आणि चाललो होता. पहिले जे जीन्स आहेत ना ते अँकल लेंथ, म्हणजे जराशी लेंथ उचकाळ ती ती अँकल लेंथ करायची आहे. आणि अजून काय करायचं आहे, अजून शूज बघायला जाऊ. शूज इकडे आहे ना, आम्ही आता गाडीला नंबर प्लेट म्हणजे स्कूटीला नंबर प्लेट बघतो. आणि आमच्या आहे ना नंबर प्लेट पण झाली. आता कुठे जायचं आहे? आता कुठे?
आता आपण जायचं खारघरला शूज बघायला चैत्रालीला. चले चले चले. असं मी खोटं बोललो पण.
थांबा थांबा, रिपीट रिपीट. काय बोललात तुम्ही? रिपीट बोला ना जरा.
मी असं काही बोललो ना ते सगळं आणि शाप बकवास होतं.
ओके चला मग घरी. आणि आम्ही आहे ना निघलो, म्हणजे शूज घ्यावायचं होतं पण शूज फक्त यांनाच घेतलं आम्ही इशीच. आणि आम्ही निघलो आता मॅगडीला जावाला. मला नाही घेतलं शूज कारण की आम्ही नंतर येणार हो ना, एवढे घ्यायला शूज.
माझ्या शूजला पैसे कापले.
यांना शूज
दोन शूजचा बजेट घेऊन जाईल तू.
ते एक शूज मध्ये गेला आमचा. आणि एक शूज घेतलं आणि मग मला शूज नाही घेतलं ना, म्हणून मला एक कार्गो पॅन्ट घेतली आणि एक शर्ट घेतला. तसं हे माझं पाठी यांचं कपरात, तसं हे माझं कपरात एवढं आम्ही घेतला. आणि आता झालो मॅगडीला. तर चलो बुलगिल कॅन्सल ता प्लॅन. मी बोललो का गाडीत घ्या खावायला, तर हे बोलतं नको बोलतं, मग बसूनच खाऊ बोलतं आपण बोलतं गारिंग करण्यापेक्षा. काय हो? तर आता चालू.
गुलाबी
पिझ्झाचा पण प्लॅन होता एक, पण पिझ्झा खाऊन कंटाळलो, मग आम्ही मॅगडीला चाललो. असा ये बोललं, मी नाही कंटाळलो कुठल्या खाण्याला.
बाहेर कुठे झाले त्या तुझा तुला माहित नाही या वर्षी पाहिजे घातला 15 प्रो मॅक्स.
ना. तुम्ही दिसता ना याच्याशी
आपल्याला 13 सांभाळता सांभाळता आपला नको जीव झाले, त्याला उगा पागला करतोस तू.
तो वजन आहे.
हा? तो वजन आहे <laughs> मग यो तर जरा ना म्हातान.
तर चला आता जाऊ आपण आतमध्ये मॅगडीची. आणि आमचं चिकन बर्गर आणि कोक फोल्ड आलं, पण अजून नगेट्स बाकी आहेत.
आम्ही आहे ना आता कोक नगेट्स आणि बर्गर मस्तपैकी घेतो खाऊन आणि पालखीच्या आमंत्रणाची फोन येतात.
हो, नक्कीच. काय नाही. तुमची सिस्टर काय ऐकत नाही, बाहेरचं खाल्लं नाही तर जमत नाही. <laughs> इकडे मी आयडीला बसलो. का नक्की नक्की चालेल.
आणि आम्ही आहे ना घरी आलो आणि या सोफ्यावर बसलो ना सध्या.
मग खाली बसू झोपू.
मग काय
<laughs>
सांगताय काय?
ते पांडू आलंय.
अंडा राईस खाऊ मला, अंडा राईस.
अंडा राईस खाऊन आला. आणि या पण गेलं तर यांना सांगत होतं जेवायला, हे नाही जेवलं तर मी पण बसलो आता इथे जेवायला आणि मस्त खाते कोळंबी आणि भाकरी. आणि या पण घरी गेलं, मी जेवलो. त्याच्यानंतर मम्मी आहे ना आता मला लावते तेल. मला तेल आलेलं आहे
तिथं टाकलंच नाही ते.
तृप्ती कॉस्मॅटिक यांच्याकडशी. तर मी हेअर ऑइल लावते आता. तर मी सोनारला आहे, तर सोनारला मला हेअर ऑइल आलेलं आहे, तर मी आता यूज करते, केसांची मॉलिश करते आता मम्मी माझी. चलो, आजचा व्लॉग मी इथं सेंड करते. तुम्ही आमच्या व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Tata, bye bye, good night.